Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. इचलकरंजीतील माजी नगरसेवकाच्या खुनाच्या तयारीत असणारी टोळी जेरबंद. कराड शहर पोलिसांच्या गुन्हे प्रकटन शाखेने रेकॉर्डवरील पाच संशयितांच्या टोळीला धरपकड करून कराडमध्ये जेरबंद केले. ही टोळी इचलकरंजी जिल्हा कोल्हापूर येथील एका माजी नगरसेवकाच्या हत्येच्या कटासाठी पैसे जमविण्याच्या हेतूने कराड परिसरात मोठा दरोडा टाकण्याच्या तयारीत होती. त्याआधी पोलिसांनी त्यांच्या मुसक्या आवळल्या. या कारवाईत पोलिसांनी संशयिताकडून दोन दुचाकी, तीन देशी बनावटी पिस्तूल व हा घातक हत्यार असा एकूण तीन लाख सदतीस हजार रुपयाचा किमतीचा मुद्देमाल जप्त केल्याची माहिती पोलीस अधीक्षक समीर शेख व अप्पर पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी दिली. सातारा येथील पोलीस मुख्यालय सदर कारवाईबाबतची माहिती देण्यासाठी आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. बबलू उर्फ विजय संजय जावीर, वय वर्ष बत्तीस, राहणार शहापूर, तालुका हातकणंगले, निकेत वसंत पाटणकर, राहणार कोडोली, जिल्हा सातारा, सूरज नानासो बुधवाले, राहणार विसापूर, तालुका खटाव, जिल्हा सातारा, राहुल अरुण मेनन, केरळ, सध्या राहणार विद्यानगर कराड, तर पळून गेलेल्या आकाश आनंदा मंडले, राहणार खटाव, जिल्हा सातारा या संशयित मंगळवारी पोलिसांनी अटक केली. रेकॉर्डवरील संशयिताच्या हालचालीवर नजर ठेवण्याच्या सूचना पोलीस अधीक्षक समीर शेख व अपर पोलीस अधीक्षक आंचल दलाल, पोलीस उपअधीक्षक अमोल ठाकूर यांनी शहर पोलिसांना दिल्या होत्या. या पार्श्वभूमीवर सोमवारी दिनांक वीस रोजी सकाळी साडेदहा वाजण्याच्या सुमारास वरिष्ठ पोलीस निरीक्षक कोंडीराम पाटील, पोलीस निरीक्षक महेंद्र जगताप यांच्या आदेशाने गुन्हा प्रकटीकरण शाखेचे पथक शहरात गस्त घालत होते. या दरम्यान विद्यानगर येथील जयराम कॉलनी येथे काही इसम सशस्त्र दरोडा टाकण्याच्या तयारीत असल्याची माहिती मिळाली. त्यानंतर तत्काळ त्या ठिकाणी जाऊन कारवाई करण्याबाबत गुन्हे प्रकटन शाखेचे वरिष्ठ पोलीस अधिकारीकडून सूचित करण्यात आले. याबाबतची माहिती मिळताच विद्यानगर परिसरात अगोदर गस्त घालत असलेले पोलीस हवालदार शशिकांत काळे व संग्राम पाटील हे तातडीने संशयिताच्या प्लॉटवर पोहोचले. पोलिसांची चाहूल लागताच संशयितांनी पळून जाण्याचा प्रयत्न केला. यावेळी हवालदार शशिकांत काळे व हवालदार दिग्विजय सांडगे यांनी संशयितेवर झडप घातली. त्यावेळी संशयितेची आणि पोलिसांची झटापट झाली. तरीही पोलिसांनी पाठलाग करून दोघांना पकडले. काही वेळातच गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पोलीस उपनिरीक्षक पतंग पाटील, पोलीस अंमलदार अमित पवार, कुलदीप कोळी, संतोष पाडळे, अनिल स्वामी, संग्राम पाटील, महेश शिंदे यांचे पथक घटनास्थळी आले. या पथकाने आणखीन दोघांना पकडले. दरम्यान एक जण पसार झाला. या कारवाईत पोलिसांनी अटक केलेल्या संशयित आरोपीच्या टोळीकडून तीन देशी बनावटीचे पिस्तूल, चार जिवंत काडतुसे, एक धारदार सुरा, दोन कोयते व इतर दरोड्याचे साहित्य, दोन चाकी असा एकूण तीन लाख सत्तीस हजार रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केला. अटक केलेल्या संशयित आरोपीवर याआधी खून, दरोडा, जबरी चोरी, मारहाण, आर्म ऍक्ट यासारखे गंभीर गुन्हे दाखल आहेत. न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री सचिन खोंद्रेसह. Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.